हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Intended. इंटेंडेडचा मराठीत अर्थ नियोजित, भावी, अपेक्षित, भावी वधू किंवा वर, हेतू असणे, इरादा असणे, उद्देश असणे, अर्थ असणे, बेत करणे किंवा सुचवणे होत आहे. इंटेंडेडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The book is intended for school students. दुसरा वाक्य आहे, It is not clear to us what you intended. तिसरा वाक्य आहे, His son is intended for the medical profession. चौथा वाक्य आहे, The bullet missed the intended target.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.